नमस्कार, मी स्वरांजली अनिल निरवाणे, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरिता माझी पुढील कविता सादर करते आहे. माझ्या कवितेचं नाव आहे प्रेम. सोबतीस तुझ्या मी आहेच जरी पाठीशी, घे मिठीत बिलगुलुनी देऊन हात हाती. झोपडीत दिवस तुझे जरीही, करेन भाकरी चुलीवरी, सोबतीस तुझ्या मी आहेच जरी पाठीशी. स्वर्गात जरी मेनका रंभा तुझ्या जवरी, विसरून जाऊ नको ह्या लाजरीला, अग्नीत हात पोळताना लावीन मलम हाती. वाटेवरुनी काटे बोचताना पायदेशी हात ठेवीन, सोबतीस तुझ्या मी आहेच जरी पाठीशी. आले दुःखाचे ढग देईन सुखाचा पाऊस, जरी आले ऊन सावली मी होईन. संकटात तुझ्या मी हात हाती घेईन, सोबतीस तुझ्या मी आहेच जरी पाठीशी. आकाशी झेप घेताना पंखात बळ देईन, सोबतीस तुझ्या मी आहेच जरी पाठीशी. कधी कृष्णाप्रमाणे लोणी चोरताना कान पकडून मीच तुझी देवकी होईन, सोबतीस तुझ्या मी आहेच जरी पाठीशी. देईन साथ तुला मी प्राणात प्राण जोरी, उंच उडणाऱ्या पतंगा मीच तुझी दोरी होईन, मीच तुझी दोरी होईन. आपल्याला ही कविता आवडली का? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य परिवारच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला जिंकून देण्यासाठी लाईक आणि कमेंट नक्की करा आणि तुमची सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.